यवतमाळ इथे आपण आहात. पंतप्रधान मोदी हे कार्यक्रम घेणार आहेत. मंत्री गिरीश महाजन आपल्यासोबत आहे. सर, आढावा बैठक कालही आपण घेतली होती. हजारोची संख्येने महिला येणार आहेत, बाकी शेतकरी लोक येणार आहेत. कशी कार्यक्रमाची तयारी आहे?
आज मला वाटतं ही सभा खरं म्हणजे सर्वात मोठी सभा महाराष्ट्रातली या ठिकाणी राहील. आजोबा 2 लाखाच्या वर, जवळपास 2.5 लाख 2.25 लाख महिला या ठिकाणी येणार आहेत. तेवढ्याच खुर्च्या आम्ही या ठिकाणी टाकलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात पेंडॉल आणि एवढ्या खुर्च्या मला वाटतं महाराष्ट्रामध्ये या पहिल्यांदाच टाकल्या जातात. मला वाटतं देशामध्ये हा विक्रम असेल महिलांच्या बाबतीमध्ये, कारण उमेद असेल, महिला बचत गट असेल, यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे. महिलांचं सक्षमीकरण करणं, त्यांचं बळकटीकरण करणं यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि 10-12 मग इरिगेशन असतील, रोड असतील, पूल असतील, रेल्वे असतील, या संदर्भातल्या कार्यक्रमाचं उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन असा हा एक कार्यक्रम यवतमाळ या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. माननीय मोदीजी या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत आणि आपण बघतात की 2 लाखाच्या वर महिला या कार्यक्रमाला येऊन या ठिकाणी मला वाटतं हा एक विक्रम होणार आहे.
यवतमाळमध्ये कार्यक्रम होत आहे म्हणजे महायुतीचा कुठे ना कुठे फोकस यवतमाळ वाशिममध्ये आहे. एक डिस्ट्रिक्ट ज्याचा परसेप्शन फार्मर सुसाईड होता आणि हे सगळं होतं, त्या वगळून एक फोकस आपण बेनिफिशरीवर इथे केलेला असं दिसतंय.
नाही, मला वाटतं की फक्त यवतमाळच नाही, आमचा फोकस सगळ्या महाराष्ट्रावर आहे. आम्हाला आउट ऑफ करायचं आहे, सगळ्या जागा जिंकायच्या आहे. मोदींना पुन्हा मोठ्या संख्येने 400+ आम्हाला या ठिकाणी करायचे आहेत. त्यामुळे सगळ्याच जागेवर आमचा फोकस या ठिकाणी आहे. फक्त सुरुवात इथून झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण गेल्या महिनाभरात आपण बघितलं मोदींचे किती कार्यक्रम झालेत, अनेक ठिकाणी झाले, उरणला झाले, मुंबईला झाले, आपण अनेक जिल्ह्यामध्ये मोदींचे कार्यक्रम होत आहेत. माननीय अमित भाई येत आहेत, पुढे येत आहेत, नड्डाजी येत आहेत आणि आमचे सर्व नेते, आम्ही सगळे रिंगणामध्ये उतरलेलो आहोत. अतिशय तयारी म्हणजे आमची 5 वर्षाची पूर्ण तयारी संघटनात्मकदृष्ट्या भारतीय जनता पक्षाची या ठिकाणी झालेली आहे आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये 400 पार यावेळेला करायचं आहे. आणि महाराष्ट्रात मी तुम्हाला पुन्हा सांगेल की आम्हाला आउट ऑफ 48 पैकी 48 जागा मला या ठिकाणी जिंकायच्या आहेत आणि ती तयारी आम्ही केलेली आहे.
सीटवरची चर्चा सुरू झाली. विद्यमान खासदार bhavana gawali आणि sanjay rathod कोण असणारे कॅन्डिडेट, त्यांचा पोस्टरवरही इथे दिसून येत आहेत, तर तुम्ही काय सांगणार आहे?
मला वाटतं त्या सगळ्या ठिकाणीच आहे. तिकीट सगळ्यांना हवं असतं, मागणी सगळेजण करतात, पण मला असं वाटतं की शेवटी आमचे 3 नेते आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, ज्या त्या पक्षाची भूमिका मांडतील आणि नंतर जो शेवटचा निर्णय आहे तो दिल्लीला त्या ठिकाणी होईल. आमचे नेते आहेत ते त्या ठिकाणी करतील, आमची समिती आहे या संदर्भातली, ती भाजपचा निर्णय करतील आणि दोघी तिघी नेत्यांना विश्वासात घेऊन आम्ही या ठिकाणी हा निर्णय करू.
बीजेपीला या तिकीट मिळाली पाहिजे, आपल्याला बंजारा समाजमधला उमेदवार द्यायला पाहिजे, अशा सारे कार्यकर्त्यांची मांग आहे.
कार्यकर्त्यांची मागणी सगळ्या ठिकाणी आहे, कारण आपण बघतायत मोदीजींच्या नावाचा एक वेगळा जलवा आहे, भाजपची तयारी आहे, संघटनात्मक काम आमचं अगदी 100% जागेवर या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला जिंकायची खात्री ही सगळ्याच जागेंवर आहे. आणि म्हणून सगळ्यांचं म्हणणं आहे कार्यकर्ता आपल्याला ही जागा मिळाली पाहिजे, आम्हाला ती जागा, सगळ्याच जागेवर 48 जागेवर आम्ही दावा करतो आहोत. पण शेवटी मित्रपक्ष आमच्या सोबत आहेत, आम्ही त्यांना सोबत घेतलेलं आहे, त्यांनाही आम्हाला शेअर द्यावा लागणार आहेत आणि म्हणून शेवटी दिल्लीमध्ये जे ठरेल, आमचं हायकमांड जे ठरवतील, आमची निवडणूक समिती आहे ती त्या ठरवेल, त्या पद्धतीने जागा वाटप होईल.
शेवटचा प्रश्न, bhavana gawali लढणार की नाही याच्यावर 100% शिक्कामोर्तब नाहीये, पार्टी हायकमांड डिसिजन घेईल.
नाही, मला असं वाटतं की हा माझा विषय नाही आहे. मी तर 3 दिवस झाले तयारीसाठी या ठिकाणी आलोय. मागच्या आठवड्यात मी एकदा येऊन गेलो, सुरुवात झाली त्यावेळेला. मला फक्त सभेची जबाबदारी देण्यात आलेली आहे. इथे तिकीट कोणाला द्यायचं कोणाला नाही हा माझा विषय तर अजिबात नाही. आमचे बावनकुळे साहेब आहेत, अध्यक्ष आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत आणि वरती अमित भाई आहेत, नड्डाजी आहेत.
पण संकटमोचन आहात सर, पूर्ण सगळ्या महाराष्ट्राला जगाला नाही.
नाही, संकटमोचक जरी असलो तरी पण आता ही जबाबदारी माझ्याकडे नाही एवढी मोठी, त्याच्यासाठी मी आहे. मी तिकीट वाटपासाठीचा संकटमोचक अजिबात नाही.
धन्यवाद. तर आपण बघू शकतो की गिरीश महाजन जे आहेत ते इथे आले होते, ते कालपासून आले आहेत आणि त्यांची जी प्रतिक्रिया आहे ते पूर्ण आपण म्हणू शकतो की bhavana gawali Sanjay Rathod यांच्या वादवर ही घेतलेली आहेत आणि तिकीट डिस्ट्रीब्युशन कशी होणार आहेत याच्यावर आतापर्यंत प्रश्न उपस्थित आहेत. कार्यकर्ते असे असतील किंवा बाकीचे जे लोक असतील त्यांची मागणी आपण म्हणू शकतो की एक सीटवर वेगवेगळ्या मागणी जी आहेत ते होत आहे, पण शेवटी तिकीट कोणाला भेटेल हे येत्या 1-2 आठवड्यात समजेल.